आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. शेंगत शेंग, शेवग्याची शेंग. या शेवग्याच्या शेंगामध्ये अनेक आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म असतात, त्यामुळं ही बाजारामध्ये स्वस्त आपल्याला मिळते. वीस रुपयेला, पंधरा रुपयेला अशा पद्धतीने एक. तेव्हा ही तोलून मोलून मापून खायची असते. आता ह्या शेवग्याची शेंगाची रेसिपी प्रत्यक्ष तुम्हाला दाखवत आहे. हे पहा, अर्धा तांब्या पाणी घेतलेलं आहे, एक अर्धी वाटी तूरडाळ घातलेली आहे आणि अशा पद्धतीनं या गॅसवर ते त्याला उकळे आणलेले आहे आणि त्याचं जे काय वरचं पेजवणी आहे त्याला फेस म्हणतो, तो फेस बाजूला काढलेला आहे. आता यानंतर काय करतात बघूया आमच्या सौभाग्यवती. त्यानंतर त्यांनी पेजवणी काढल्यानंतर टोमॅटो एक घातलेला आहे. मॅडम, ह्याला किती वेळ लागतो ह्या रेसिपीला?
तरी अर्धा तास.
हां, अर्धा तास ही शेवग्याची शेंग करायला लागते. ठीक आहे. आता हा बारीक गॅसवर, लहान गॅसवर ही आता टोमॅटोसह हे मिश्रण उकळलं जाईल, सगळं टोमॅटो त्याच्यामध्ये विरघळलं जाईल. साधी भादी आमची शेवग्याची शेंग, कुणीही नावं ठेवू नये. शेवग्याची शेंग करण्याच्या अनेक पद्धती आहेत. कोण पातळ करतं, कोण सुकी करतं, त्याला काय कोण घट्ट म्हणतं वगैरे वगैरे वगैरे. आता त्याच्याशी काय आपण संबंध नाही. बघा, अशा पद्धतीनं प्लेट झाकलेली आहे की ज्या जेणेकरून वाफावर निघून जाऊ नयेत, लवकर व्हावं म्हणून. आणि आम्ही शक्यतो सगळं पातेल्यामध्येच करतो, आम्ही कुकरचा वापर वगैरे शक्यतो करत नाही. का करत नाही हे तुम्ही चांगलं तुम्ही जाणून घेतलेलं आहे. ओके, आता जसजशी आपली रेसिपी पुढे जाईल तसं तसं तुम्हाला हे दाखवली जाईल रेसिपी. तोपर्यंत मी जरा विश्रांती घेतो. अर्धा तास सतत व्हिडिओ चालू ठेवणं हे काही शक्य नाही आहे. हां, तर अशा पद्धतीनं बघा त्याच्यामध्ये पाणी आता डान्स करायला लागलेलं आहे. हे टोमॅटो आहे मधी, आता थोड्या वेळामध्ये ते विरघळून जाईल. म्हणजे टोमॅटो अधिक तुर तुरीची डाळ हे दोन्हीही मिश्रण अगदी शिजून जाणार आहे, गारा होणार आहे. ओके, आवडी चॅनेलवरून सर्वांना नमस्कार. आज आपण शेंगत शेंग, शेवग्याची शेंग ही रेसिपी पाककृती आपण जाणून घेणार आहोत.
आता शेवग्याची शेंग, शेवगा म्हटलं की ती शेवगा होत नाही, ते शेवगा होत नाही, तो शेवगा. तेव्हा ही शेवग्याची शेंग वेगळ्या अर्थानं घेतली तर ही पुल्लिंगी वर्गाला देखील उपयोग आहे. त्यामुळं या शेंगाचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. आता शेंग काय एकसारखी नसती. आपण जर का बघितलं तर काही शेंग लहान आहे, काही शेंगा मोठ्या आहेत, काही शेंगा पातळ आहेत, काही शेंगा जाड आहेत. तर या पद्धतीनं मनुष्यवर्ग देखील असाच आहे. सडसडीत, जाड, गुटगुटीत वगैरे वगैरे, उंच, ठेंगणा अशा प्रकारे. ठीक आहे, तर आपण एका शेंगाबद्दल जास्त माहिती घेणार. ही औषधी आहे शेंग शेंग. तर आपल्या घरातील सदस्यांची संख्या बघून शेंगा घ्याव्यात. शेंग स्वस्त आहे, तुम्हाला माहीतच आहे, पंधरा वीस रुपये पंचवीस रुपये शहरामध्ये तर काही बोलायचं कामच नाही. तर अशा पद्धतीनं आम्ही दोघंच आहे खालीवर बघायला, त्यामुळं आम्ही काय करतो, दोन किंवा तीन शेंगा घेतो, ती पण साईजनुसार. आणि त्याचे असे आपल्याला योग्य वाटतील असे आपण तुकडे करून घ्यायचे आहे की जेणेकरून आपल्या पातेल्यामध्ये भांड्यामध्ये बसले पाहिजे. तर हे देखील साहित्य घेतलेलं आहे आपण. आता वेळतीवर प्रत्यक्ष ही शेंग चिरणार आहोत. हे पहा, आता ही शेंग जरा लांबडी आहे, आपण मधूनच तिचे दोन भाग करून केलेले आहेत. ठीक आहे, अशा पद्धतीनं ही शेंग आपण चिरून घेणार आहोत. दोन ते तीन शेंगा, सदस्य संख्या बघून कुठलीही अन्नाची नासाडी होऊ नये याची काळजी घ्यायची आहे. ठीक आहे, आणि यासाठी आता काय घेतलेलं आहे आपण बघा. थोड्या वेळापूर्वी हा लसूण सोललेला आहे. बघा, आहे का लसूण? हां, लसूण सोलून घेतलेला आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला माहीतच आहे की तूर डाळ आणि टोमॅटो शिजत घातलेला आहे. म्हणजे कोणताही स्वयंपाक करायला वेळ लागतो, सहजासहजी कुठलीही गोष्ट होत नाही. हाताला चटके बसतात, लक्ष देऊन करावं लागतं, शिजलं पाहिजे, कच्चं राहता कामा नये, करपलं नसलं जाता कामा नये, पुढं जाता कामा नये, मागं राहता कामा नये, अशा पद्धतीनं हे स्वयंपाकघरातलं काम असतं. तेव्हा पुरुष मंडळींनी आपला अहंकार बाजूला ठेवावा आणि आपल्या आवडीला, आपल्या सौभाग्यवतीला समजून घ्यावं आणि थोडं जरी काही मागं पुढं झालं असलं तर समजून घ्या. छान म्हणा, बेस्ट म्हणा. अहो, अंग मांस चढतं अंगावर स्त्रीच्या, स्त्रीला जर का आपण नावाजलं तर छान मस्त स्वयंपाक. आणि काही होत नाही हो, हाटीलातलं कसले बी खाते, नसकं कुचकं आंबलेलं बिंबलं, त्यापेक्षा ताजं ताजं घरातलं खाल्लेलं किती छान आहे. ओके, तर जी काही पुढची रेसिपी आहे ही नंतर तुम्हाला दाखवलं जाईल. पूर्वतयारी करावी लागते, त्यानंतर मग त्या का रेसिपीला सुरुवात केली जाते. तर आपण जाणून घेऊया ढळकवणी शेवग्याच्या शेंगाचं. ओके.